नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तुम्हा सर्वांना माझा जय जय रामकृष्ण. आणि तुम्हा सर्वांना पहिल्यांदा विनंती करतो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, हे तुम्हाला प्रथमतः विनंती करतो. आणि मला सहकार्य करा, सबस्क्रायबर वाढवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे विचार पोहोचावे. आणि आज तुमच्यासाठी एक विषय घेऊन आलो, तो म्हणजे अध्यात्म. अध्यात्मावर खूप बोलण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अध्यात्म सापडतं. नित्यनेमी नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ. बऱ्याच जणांना लक्ष्मी हा शब्द कळाला असेल, वल्लभ हा शब्द कळाला असेल. तर लक्ष्मी नारायण म्हणजे एक गोष्ट असते की आयुष्यामध्ये नित्य नियम पाहिजे, म्हणजे तुमचं planning proper up to date असलं पाहिजे. ते आयुष्य शिकवतं आपल्याला. तुम्ही कधी पंढरीच्या वारीला गेला का बघा? ते लोक भोळ्या भाबड्या भक्तीने, गरीब असेल, श्रीमंत असेल, सगळे सारखे असतात. ज्यावेळेस वारीमध्ये वारकरी संप्रदायाचा असा एक नियम, कोणी महंत असो, न्यायाचार्य असो किंवा मोठा साधू कीर्तनकार, मोठा एखादा ऑर्गनायझेशनमध्ये मोठ्या पदावर असू द्या, तर तो व्यक्तीसुद्धा माळकरी जर असला ना, तर तो समोरच्याच्या पाया पडतो. आणि तो जो छोटा व्यक्तीसुद्धा मोठ्या व्यक्तीच्या पाया पडतो. तो वयाने लहान असो किंवा मोठा असो, तिथं नाही भेदाभेद तिथे अवघा भरला गोविंद, तिथं भेदच नाही. म्हणजे तिथं तुमचा अहंकार गळून पडतो. बरोबर आहे. बऱ्याच वेळा असं होतं, आपण ज्यावेळेस आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये काम करतो, प्रोफेशनल फील्डमध्ये, म्हणजे आपलं फील्ड असेल वॉटेवर, तिथं आपल्याला इगो खूप असतो. हम करे सो काय, ऐसा नहीं, मैं क्यों जाऊँ उनके पास, मेरी पोस्ट अलग है, I am project I am senior, I am project manager. आपको काम करना है तो अच्छी बॉन्डिंग रखो जूनियर के साथ, और जूनियर है तो सीनियर के साथ, और काम निकलने की बात कोशिश करो, बस, बाकी कुछ नहीं. आपका काम ख़त्म होना चाहिए, इतना ही बात ध्यान में रखना चाहिए. मतलब ऐसा है की इत इतकंच आपलं लक्ष पाहिजे, माइंडसेट आपला पाहिजे की नाही माझं काम झालं पाहिजे. तर मी हा विचार नाही, तुम्ही कोणत्या प्रॉब्लेममध्ये जर असाल तर कोणाची तरी हेल्प घ्यायचा प्रयत्न नेहमीच करा. ॲटलिस्ट त्याने काही नाही सांगितलं तरी काही नाही सांगितलं तरी असे काही तो बोलता बोलता टिप्स देऊन जातो, ते आपण लक्षपूर्वक ऐकले तर नक्कीच आपला जो हंड्रेड पर्सेंट प्रॉब्लेम असतो तो पन्नास टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होते.
आणि काय होतं माहिती का, जर आपण मनापासून कोणती गोष्ट काम केलं तर समोरचा व्यक्ती स्वतःहून आपल्याला अप्रोच होतो आणि आपला प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करायला मदत करतो. त्यासाठी तुमचं कम्युनिकेशन इम्पॉर्टंट असतं, म्हणजे वाचा. आता संतांनी सांगितलं की तुमच्या तोंडाला आवर घाला, तुमची वाचा चांगली पाहिजे. मग हे वाचा कसं असतं की म्हणजे तुमचं एकमेकांविषयी असलेलं प्रेम. पहिलं सांगितलं प्लॅनिंग मॅनेजमेंट. की ते सकाळी ज्यावेळेस वारकरी एका तळा पालखी तळापासून एका मुक्कामी ठिकाणापासून दुसऱ्या पालखी तळा मुक्कामी ठिकाणी पोहोचण्यासाठी दिवसभर प्रवास करतात. ते सकाळी उठतात कधी, आंघोळ करतात कधी, काकडा कधी करतात, कपडे कधी सुकवतात, काय खातात, कधी जेवण बनवतात, या सगळ्या गोष्टींचं जर ॲनालिसिस आणि ऑब्झर्वेशन करायचं असेल तर जरूर एक दिवसाचा वारी वारीसाठी द्या. बरेच जण आपण ट्रेकिंग सायकलिंगला जातो, तर एक दिवस ट्रेकिंग सायकलिंगचे आहे. Instead of trekking cycling you can join to Wari. So for one day, so that's help you, the Wari will help you to how to planning. हे सगळं तुम्हाला हार्वर्ड वगैरे मोठ्या मोठ्या मॅनेजमेंटच्या इन्स्टिट्यूट वगैरे आहेत तिथे शिकायला तुम्हाला मिळणार. ते सगळं शिकायला कुठे मिळेल? ते वारीमध्ये मिळेल. म्हणून अध्यात्म खूप खूप जवळचं आहे. कारण की ज्या ज्या गोष्टीमध्ये पुरोगामी विचार आहे ते खूपच आपल्या आयुष्याला एक टर्निंग पॉईंट ठरतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक शिस्त लागते, टीमवर्क वाढतं, लोकांशी कॉन्टॅक्ट्स वाढतात. म्हणजे हे जर तुमचं कम्युनि कॉन्टॅक्ट्स वाढले की तुमचं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, बोलता बोलता आपण काही चुकीचे शब्द बोलतो आणि सामन्या समोरचा आपल्याला हटकतो. हटकल्यानंतर कळतं की जर ज्याला खरंच आयुष्यात पुढं जायचं आहे तो त्या गोष्टी मनाला लावून घेत नाही. मनाला लावून घेतल्या तरी त्याच्यावर त्याचा अहंकार बळावत नाही. कारण की तो वारकरी संप्रदायात सांगितलं की तुम्ही एकमेकाच्या पाया पडा, छोटा असो मोठा असो, या रे या रे लहान थोर याची बत्ती नारी. हे वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यांना, लहान थोर असो मोठे असो, सगळ्यांना प्रवेश आहे. सगळ्यांनी या या नामस्मरणाचा किंवा या सोहळ्याचा आनंद घ्या असं सांगितलंय. ह्या गोष्टी असतात. दुसरं म्हणजे घरामध्ये मंदिरामध्ये जाताना पाय स्वच्छ धुवून जावे, हात स्वच्छ धुवावे, तोंड धुवावे. बाहेरनं आपण प्रवास केलेला असतो, ठीक आहे, आपण पुण्यावरनं पंढरपूरला गेलो, दिवसभर प्रवास केलेला असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप घाम वगैरे आलेला असतो, बरोबर? किंवा रस्त्याने जाताना आपल्या अंगावर धूळ पडलेली असते.
का पडलेलं असतं? ते स्वच्छ धुतली पाहिजे. म्हणजे स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं. मग अध्यात्म गरजेचं आहे का नाही? मंदिरात आपण मग मंदिरात जसं आपण स्वच्छ हातपाय धुवून जातो, तसं आपल्या घरामध्ये पण बाहेरून आल्यानंतर, ऑफिसवरून आल्यानंतर पहिलं फ्रेश व्हायचं, देवाला नमस्कार करायचा, आईबाबांना नमस्कार करायचा, नंतरच आपण जेवायला बसायचं. एवढं नाही केलं तर ॲटलिस्ट फ्रेश तरी झालं पाहिजे. देवाला नमस्कार वगैरे हे बा खूप लांबच्या गोष्ट. तर फ्रेश होऊन गोडभर पाणी पिलं पाहिजे, पाच मिनटं शांत बसलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण जेवण करायला संध्याकाळच्या वेळेस जर येता तुम्ही त्यावेळेस केलं पाहिजे. बरोबर आहे का? तर सकाळी लवकर उठणं, देवपूजा वगैरे करणं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा तुमच्या डोक्याच्या पलीकडच्या आहेत. इथे सो सोपा मंत्र तुम्हाला सांगतो की आयुष्यामध्ये सकाळी लवकर उठावं, सूर्याला पाणी नाही अर्पण केलं तरी चालेल, योगासनं करा, ॲटलिस्ट बारा सूर्यनमस्कार घाला. तर कुणाला बारा नसतील तर पाच सूर्यनमस्कार घाला, पण घाला. तुमच्याकडे गॅलरी असेल किंवा टेरेस वगैरे असेल त्या ठिकाणी घाला. ॲटलिस्ट तेही नसेल तर तो तुमच्या जवळपास गार्डनमध्ये जा, तेही नसेल तुमच्या घरामध्ये घाला. ते तुमची तुम्ही ज्यावेळेस सूर्यनमस्कार करता तर तुमच्या घरातली लहान लहान मुलं तुम्हाला ऑब्झर्व करतात आणि त्यांना पण तीच आवड लागते की नाही बाबा, माझा बाबा, माझा काका, माझा चाचा, माझी मम्मा सूर्यनमस्कार करते, मला पण केलं पाहिजे. म्हणजे ॲटोमॅटिक चांगले संस्कार तुमच्या मुलावर होतात. म्हणून अध्यात्म हे गरजेचं आहे, कळलं? दुसरी गोष्ट, मंदिरामध्ये का गेलं पाहिजे? मंदिराच्या ज्या ठिकाणी पवित्र वातावरण असतं ते वातावरण आपल्याला चांगले विचार सुचवतं. तुम्ही कधीही मंदिरात जायचं, मंदिरामध्ये फुलं नेलीच पाहिजे, नारळ नेलाच पाहिजे असं काही नाही. त्यासाठी तुकाराम महाराजांनी खूप छान असं वचन सांगितलं अभंगामध्ये की तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सची, देव तीर्थी धोंडा पाणी, हे सगळं धोंडा, हे सगळं असं कुठल्याच मंदिरामध्ये असं हे अर्पण करा ते अर्पण करा असं सांगितलं नाही. जास्त चेंगूस वगैरे लोक असतील किंवा सॉरी हा शब्द वापरला पण चेंगट, पण काही लोकांकडे फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, गरीब असेल, त्यांनी फक्त मंदिरामध्ये जायचं आणि एका ठिकाणी मंदिरात देवाला नमस्कार करायचा आणि मंदिराच्या सभामंडपात किंवा आवारात शांतपणे बसायचं. सकाळी सकाळी तरी जावा की दुपारी जावा की संध्याकाळी जावा. सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर किंवा वीकेंडला वगैरे असा टाईम काढून जर गेला तर आपले मॅनिफेस्ट करा की आपले स्मॉल गोल, जे long term goal, short term goal, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या काय चुका झाल्या, आपण कोणाशी कसं वागलो, हे सगळं आठवायचा प्रयत्न. देवाचं नावच घ्यायचं नाही तिथे गेलं.
ते सगळं आठवायचा प्रयत्न करायचा आणि स्वतःला म्हणायचं, इथं माझं चुकलं का रे? मग देवाशी बोलायचं. जर तुम्ही पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गेला तर त्याला आठवायचं आणि म्हणायचं, काय रे देवा, काय रे विठू, नावाने बोलला तरी चालेल, काय विठू, काय माऊली, विठू माऊली, काय सावळ्या, काय माझं चुकलं, असं प्रेमाने बोला त्याच्याशी. जसं प्रेयसीशी, जसं आपली प्रेमिका असते जिच्यावर आपण प्रेम करतो, जी प्रेयसी, आपली गर्लफ्रेंड, तिच्याशी कसं प्रेमाने बोलतो, बरोबर का नाही? तसं त्याच्याशी बोला आणि तिच्याशी जसं भांडतो तसं त्याच्याशी भांडा, प्रेमाचं भांडा, बरोबर आहे का नाही? काय वेड्या, कळतं का नाही तुला, मला का तिथं इंटेन्शन पॉवर माझी <laughs> ॲक्टिवेट केली नाही, माझी तर्कशुद्ध भाव, तर्कबुद्धी वगैरे असं बोला तुम्ही, त्यावेळेस ते सगळं होतं. मग ते स्वतःशी बोलल्यानंतर, कारण की तुमचा विश्वास कोणावरच नसतो पहिली गोष्ट, ना तुमच्या बायकोवर ना तुमच्या प्रेयसी, कारण की आता जगामध्ये कोणावर विश्वास ठेवणं अवघड झालं. आणि अशी विश्वासू माणसं ज्याला मिळतात ते खूप लकी असतं आणि ज्याला मिळत नाही ते बॅड लक असतं त्यांचं, बॅड लक. मग अशी माणसं मिळवा तुम्ही, पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे त्याच्याशी भांडा, मग आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, मग तुमचे मानसिक आजार ऑटोमॅटिक कमी होतात. म्हणजे तुमच्या आयुष्यात मी सकाळीपासून काय सांगितलं, योगा प्राणायाम सांगितलं, म्हणजे व्यायाम सांगितलं. ठीक आहे, तेही जमलं नाही, काहींना बॉडी वगैरे बनवायची चांगली, तर तुम्ही म्हणता की मला कार्डिओ केला पाहिजे किंवा वेट लॉस वगैरे किंवा जिम जॉईन केली पाहिजे, मला बॉडी फिट करायची, वेट वाढवायचं. ज्यावेळेस तुम्ही जिमला जाता ना, ते तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतात, तर ते विचारतात, माझा बाबा सकाळी उठतो आणि कुठे जातो? मग मम्मा म्हणते, आजी म्हणते किंवा आजोबा म्हणते, तुझा बाबा जिमला जातो. मग एक दिवस तो मुलगा हट्ट करतो, बाबा मला तुझी जिम पाहिजे, तू काय करतोस तिकडे जाऊन ते पाहायचं. मग ते मुलगा, ते बाबा त्याला घेऊन जातात, मी ह्या जिममध्ये जातो, हे का हे वर्कआउट करतो, हे पुशअप वगैरे करतो, दंड हे सगळ्या कार्डिओमध्ये रेसिंगसाठी मशीन यूज करतो, बरंच काय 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 काय, किंवा बॉडी स्ट्रेचिंग वगैरे या गोष्टी बरंच काय काय सांगतात. मग तो मुलगा हट्ट करतो, बाबा मला पण शिकवा तो. म्हणजे ॲटोमॅटिक संस्कार त्या मुलावर होतात. चांगल्या सवयी वाईट आहेत का, म्हणजे अध्यात्म वाईट आहे का मला सांगायचं? अध्यात्माला अशा नजरेतून पाहू पाहू नका रे बाबांनो की ते वाईट आहे, ते फक्त कर्मकांडी आहे. ते प्रॅक्टिकल विचार करा. तिथं स्वार्थीपणा देवाच्या बाबतीत. हां, मंदिरात गेल्यावर मला छा छान वाटतं ना, मग ते मंदिरात जायचं. निसर्गाच्या सानिध्यात वावरा, वृक्षवल्ली वनचर्या असो. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर तुम्हाला काय सांगितलं जातं की तुमच्या आयुष्यामध्ये जर कोणते ग्रह स्टेबल नसेल, शनीचे साडेसाती, मंगळ वगैरे काय, बुध हे ते ते बरंच कॉम्बिनेशन काही पुरुष सांगतात. आणि तुम्हाला बऱ्याच वेळा सल्ला दिला जातो की तुम्ही असं रस्त्यावर असणाऱ्या कुत्र्यांना खायला घाला, स्पेशली काळ्या कुत्र्याला वगैरे. दुसरी गोष्ट म्हणजे जर पक्ष्यांना खायला घाला, तर तुम्ही ज्यावेळेस निसर्गात टेकडीवर उंच फिरायला जाता, त्या उंच टेकड्या चढता त्यावेळेस तुमचा ॲटोमॅटिक दमा कमी होतो, बरोबर? आणि दमा कमी होतो ॲटोमॅटिक जास्त चढल्यानंतर. आपण मोस्टली लिफ्ट यूज करणारे लोक आहेत ना, डेली ऑफिसला उशीर झालो लिफ्टनी, कारण की पाचव्या सहाव्या मजल्यावर ऑफिस असतं, काहींचं दहाव्या मजल्यावर असतं. पण एवढे जिने चढून जायला त्याकडे वेळ पण नसतो आणि तेवढी त्याच्याकडे कॅल एनर्जी पण नसते. मग अशा वेळेस काय करायचं, टाईम वगैरे नसेल तर? आणि अशा वेळेस टेकडी वगैरे चढायला जायचं, ट्रेकिंग वगैरे अशा गोष्टी. तर त्यावेळेस तिकडे जाताना मूठभर हातामध्ये शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम असं धान्य घेऊन जायचं, जे पक्ष्यांना खा खायला घालू शकता तुम्ही. किंवा एखाद्या ठिकाणी नदीच्या किनारी गे वगैरे गेला, वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही किंवा तलावामध्ये वगैरे गेला, गार्डनमध्ये वगैरे, तर तिथं बिस्किट वगैरे त्याच्यामध्ये फेका, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेले बदक वगैरे शामृग असतील. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जे मासे असतात त्यांच्यासाठी काही धान्य फेका, असे फिश फूड वगैरे असतात, फिश फूड पॅकेट्स वगैरे ते घेऊन फेका किंवा कणकेचे गोळे करून फेका, ते खातात, काय प्रॉब्लेम नाही. तर हे सांगते काय याच्यातून आपण एक प्रकारचं त्यांच्याबद्दल प्रेम वगैरे. मग अशा वेळेस काय होतं, आपली भावना जागृत होते, चांगली भावना तयार होते. आपल्यामध्ये जो अहंकार असतो किंवा जो राग असतो, क्रोध निर्माण झालेला असतो, जी कामवासना तयार झालेली असते, तर ती ॲटोमॅटिक काय होते, तुम्ही शांत होता मानसिकदृष्ट्या, म्हणजे तुम्ही एकदम डोक्याने शांत होता, प्रॅक्टिकल विचार करायला लागता या गोष्टींवर. आणि त्या सगळ्यांना खायला घातल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं तेज प्राप्त होतं, एक आनंद मिळतो. काय असतं की आपण शंभर रुपये जर महिन्याला कमवत असू, कन्सिडर करा शंभर रुपये, त्यातले तीन ते दोन ते तीन रुपये आपण नेहमी सोशली you utilisation केलं पाहिजे. असं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बड्डे वगैरे सेलिब्रेट करता, केक वगैरे आणता वगैरे, त्यातलं बरंचसं अन्न वाया जातं. अशा वेळेस काय करायचं, लिमिटेड गोष्टी आपण आणायच्या. अध्यात्मामध्ये सांगितलं, बड्डे वगैरे सेलिब्रेट करा वगैरे ठीक आहे. नाही, अध्यात्म काय सांगतं, लोकांवर दया करा, प्रेम करा, करुणा करा, हे सगळं सांगितलं जातं. लोकांना मदत करा, गरजूंना दान करा. तर अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगतो, अशा वेळेस एक गोष्ट अशी असते की काही वृद्धाश्रमामध्ये जावा. ज्यावेळेस तुम्ही वृद्धाश्रमामध्ये जाल आणि त्या लोकांना अन्नदान ज्यावेळेस कराल, म्हणजे तुम तुमचा जर महिन्याला तुमच्या बड्डेला जर चार आणि पाच हजार रुपये खर्च येत असेल आत्ताच्या कॅल्क्युलेशननुसार, तर एकदम कमीत कमी दोन हजार खर्च मी कन्सिडर केला तर दीड हजार, काहींचा एक हजार, एकदम गरीब कुटुंबातले असतात तर त्याने शंभर दोनशे रुपयाची एक डझन किंवा एक डझन केळी जरी घेऊन गेला, आणि वृद्धाश्रमामध्ये अशी काही जास्ती लोकं नसतात, एक ते दोन डझन केळी घेऊन जायचे आणि प्रत्येकाला हाफ हाफ कट करून दिलं किंवा एक एक केळ दिलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वा. तिथे एक ते दीड तास बसा, तिथल्या लोकांशी बोला, आजी आजोबांशी वगैरे. किंवा हे जर तुम्ही रस्त्यावर फिरणाऱ्या मुलांना दिलं, जे सिग्नलला वगैरे थांबतात त्यांच्याशी बोला वगैरे, मग त्यावेळेस कळेल की आपल्या मुलांना काय कमतरता आहे, आपल्या मुलांना कळेल की एक्झॅक्टली शिक्षणाचं महत्त्व काय, आईबाबांचं महत्त्व काय. ज्यावेळेस तुम्ही वृद्धाश्रमामध्ये वगैरे जासाल तर त्यावेळेस काय असतं माहिती का, की तिथल्या लोकांचे स्वभाव कळतील की बाबा मग आपण आपल्या आईवडिलांना कधी वृद्धाश्रमात पाठवणार नाही, कारण की त्यांचे प्रॉब्लेम ऐकून त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलाला काय कष्ट घेतले, आज तो कोणत्या पोझिशनला आहे आणि तरी चांगल्या पोझिशनला असताना त्या आईबाबांची अशी इच्छा. मग हे आपल्याला हे समाज शिकवतो, आजूबाजूच्या गोष्टी शिकवतात आपल्याला. आणि हे अध्यात्म आहे. अध्यात्म सांगतं की तुम्ही नामस्मरण करा, हे करा, डोनेट करा, हे करा, ते करा. अरे हे सगळं जर केलं ना तुम्ही अध्यात्माशी कनेक्टेड झाला ना, अध्यात्मावर जास्ती खर्च करायची गरज नाही. फक्त मनामध्ये भाव पाहिजे. चोखा मने डोंगा परी, चोखा मने डोंगा, चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नव्हे. चोखा संत तुकोबाराय म्हणतात मी जरी डोंगी जरी असलो तरी माझा भाव डोंगा नाही आहे. असं आहे. काय भुलला असी वर्गी रंगा, असं गोष्ट असं प्रमाण आहे. कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, या अशा गोष्टी आहेत. आणि ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी बरगी रंगे. मग आयुष्यामध्ये शांतता मिळवायची असेल तर काय केलं पाहिजे? तर शांती परते नाही सुख येर अवघेची तू, म्हणून या शांती धरा उतराल पहिलं तीरा, खवळलिया काम क्रोधे अंगी भरते आदिव्याधी, तुका म्हणे त्रिविध आप जातीला आपोआप. असं आहे की हे तुम्हाला आता सांगितलेलं कळलंच असेल, मी काही जास्त डीपमध्ये जात नाही, व्हिडिओ खूप लांबतोय. तर हे तुम्हाला सांगतो की अध्यात्माचं महत्त्व. आपण बावळट लोक आहे, आपण खूपच बावळटावाने वागतो, आपण स्मार्ट वर्क वगैरे एकदम असं प्रत्येकाला कमजोर समजतो. कधीतरी माणसामध्ये करुणा ठेवा.
कुठं आपण युद्धाला तयार झालं पाहिजे. काही पॉलिटिक्स वगैरे, तुम्ही शिवचरित्र वाचा. शिवचरित्रातले काही काही अशा गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल करतील. आपण वाचलं पाहिजे लहानपणापासून. आपण लहानपणा आपल्या मुलांनाही आवड वाचनाची लावली पाहिजे. आपल्याकडे काय झालं आहे, मोबाईलवर पण काही काही गोष्टी चांगल्या असतात, पण आपला स्क्रीन टाईम नेहमी अनवॉन्टेड गोष्टींसाठी युटिलाइज होतो. आपल्या आयुष्या रिलेटेड, आपल्या बिझनेस रिलेटेड, आपल्या सर्व्हिस रिलेटेड, आपल्या वर्क प्रोफेशनल रिलेटेड, आपल्या पर्सनल आयुष्या रिलेटेड गोष्टी आपण सर्च करत नाही. मी एक तुम्हाला छोटासा किस्सा सांगतो सांगतो. आपण अक्षय कुमारला फॉलो करतो, आपण सलमान खानला फॉलो करतो, शाहरुख खानला फॉलो करतो. आपण त्यांची ड्रेस स्टाईल, त्यांनी कोणत्या मूवीमध्ये नवीन स्टाईल आणली, ड्रेसिंग स्टाईल, त्यांचा गॉगल, सगळं फॉलो करतो, त्यांची हेअरस्टाईल फॉलो करतो. अक्षय कुमारचं उदाहरण घ्या. मी तर थोडंसं त्यांची बायोग्राफी वाचली आणि तो व्यक्ती सकाळी उठतो किती वाजता माहिती आहे? तो संध्याकाळी झोपतो कितीला माहिती आहे? तो ड्रिंक करतो की स्मोक करतो हे तुम्हाला माहिती आहे? तो प्युअर व्हेजिटेरियन माणूस, आपलं सॉरी प्युअर व्हेजिटेरियनचं माहीत नाही मला कन्फर्म, पण तो त्याच्या डाईटमध्ये, त्याच्या आहारामध्ये पूर्णतः सलाड वगैरे जास्त प्रेफर केले जातं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याची झोपायची वेळ, संध्याकाळी लवकर झोपतो, सकाळी लवकर उठतो, योगासनं वगैरे करतो, जिम करतो. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने किती काळजी घेतो तो स्वतःची. आणि हे लोक आपल्याला सॉफ्ट ड्रिंकच्या ॲड वगैरे करतात ही लोक, पण ते स्वतः घेतात का? ड्रिंक करतात का सॉफ्ट ड्रिंक्स वगैरे? नाही करत. ते जास्त प्रेफरन्स आपल्या दूध, ताक ह्या गोष्टीला जास्त प्रेफरन्स देतात. म्हणजे तुम्ही मिल्कशेक असेल किंवा मसाला मिल्क असेल किंवा मसाला ताक वगैरे असेल, या गोष्टी प्रेफर करतात. त्यांच्या आयुष्यामध्ये घी, तूप वगैरे यासारखे असतात. आपण नाही त्याच्या उलटं करतो, आपण पिझ्झा बर्गरला प्रेफर करतो. ते लोक पिझ्झा बर्गरचे ॲड करत असतील, पण ते खातात का स्वतः? नाही खात. म्हणून त्यांची स्किन पहा कशी ग्लो असतात. त्यांची वय चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झालेले असतात, पण दिसतात वीस आणि ते पंचवीस तीस वर्षाचे. म्हणजे त्यांचं एज मायनस ट्वेंटी वन फा म्हणजे टेन इयर्स ते नेहमी कमीच वाटतात. म्हणजे सलमान खानला कसं मेंटेन केलं आहे किंवा शाहरुख खान वगैरे ह्या गोष्टी, आपल्या सॉरी अक्षय कुमार वगैरे ह्या गोष्टी. म्हणजे आता आमिर खानचं वगैरे उदाहरण, तो किती छान छोटा वाटतो. किंवा आपल्या मराठी इंडस्ट्रीतले सगळ्यात जास्त म्हणजे अमिताभ बच्चन, म्हणजे ज्यांना आपण समजतो, मी तरी स्वतः समजतो, ते म्हणजे पिळगावकर सर, सचिन पिळगावकर सर किती तरुण वाटतात.
म्हणजे क्रिकेटमधलं सचिन तेंडुलकर आणि आमच्या मराठी इंडस्ट्रीमधले सचिन तेंडुलकर किती, म्हणजे विचार करा तुम्ही कसं मेंटेन केलं, वेल मेंटेन स्वतःला. म्हणजे त्यांचं एज वाटतंय का तेवढं? म्हणजे ते अशोक सराफ सरांच्या एजच्या वगैरे आसपास असतील आणि त्यांचं एज पहा, म्हणजे एवढे सिनेमे वगैरे करून पहा, ते स्वतःला एक वेल मेंटेन केलेलं असतं. ते डाएट फॉलो करतात, व्यायाम वगैरे करतात, ह्या गोष्टी. बाहेर फिरलं पाहिजे, टूर्स वगैरे केलं पाहिजे, ट्रॅव्हलिंग. मग ते आध्यात्मिक ठिकाणीच गेलं पाहिजे ना असं काही नसतं. तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये ट्रॅव्हल वगैरे करा, वेगवेगळ्या गोष्टींना व्हिजिट करा. एक सकाळी म्हणजे काही दिवसापूर्वी हे आता मंगेशकर हॉस्पिटलचं पुण्यामध्ये प्रॉब्लेम झाला तर, आणि त्यानंतर माझं ऑपरेशन पण तिथंच झालं होतं मंगेशकर हॉस्पिटलमध्ये. सो डॉक्टर केळकर सरांचे जे एम डी आहेत त्या हॉस्पिटलचे मेन सर्वे सर्वा, त्यांचे काही व्हिडिओ मी पाहत होतो. त्यांचे मला माहीतच नव्हतं मी ऑपरेशन झालं, पण आता हे सगळं प्रकरण ॲक्च्युली म्हणलं माणसाचं हिस्ट्री काय ते चेक करावं. आणि मग ते चेक केल्यानंतर त्यांच्या काही काही चांगल्या गोष्टी खूप छान आहेत. ती व्यक्ती पण सुद्धा अशी स्ट्रगलमधनं बाहेर म्हणजे खूप संघर्ष करून या पदापर्यंत पोचले. माणसाच्या हातातून चुका होतात किंवा काही प्रॉब्लेम्स असतात सिस्टीमचे, पण त्या व्यक्तीने आयुष्यामध्ये यश मिळवलं ते संघर्ष करून मिळवलेलं यश. आणि त्यांची काही लाईफस्टाईल्स आहे, ते स्वतःसाठी टाईम वगैरे देतात वगैरे असं सगळ्या अशी अनेक समाजामध्ये लोकं चांगली आहेत की त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप चांगलं आहे. आपण नेमकं त्यांच्या निगेटिव्ह गोष्टीच फॉलो करतो, म्हणजे ज्या आपल्याला गरजेच्या नाही. जे गरजेचं आहे ते फॉलोच करत नाही त्यांना. आपण अब्दुल कलाम सरांना कधीच फॉलो करत नाही, त्यांचे विचार पाहतो. संगीत, आयुष्यामध्ये संगीताची खूप आवड असावी. म्हणजे ह्या गोष्टी मूव्हीज वगैरे पाहणं, त्याच्यातनं काय एक्झॅक्टली आपल्या आयुष्यात फायद्याचं आहे ते घेणं, हे खूप म्हणजे जसं आपण आपण किती कॅलरीचं खातो, बॉडी किती ॲक्सेप्ट करते, बॉडी किती डिटॉक्स करते, बरोबर आहे का नाही? हे फार इम्पॉर्टंट. म्हणजे आपण बॉडी काय करते ते चोथा सगळं बाहेर टाकून देते, बरोबर आहे का नाही? का ना? आपण खातो किती, ते जेवढं ब्लड ह्या ब्लडसाठी लागतंय तेवढंच घेते आणि बाकीचा सगळा जो चोथा आहे, रॉ जे रॉ मटेरियल सगळं बाहेर फेकून देते सकाळी, आहे का नाही, दुसऱ्या दिवशी. हे आयुष्यामध्ये ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे, निसर्गाकडून शिकलं, हेच अध्यात्म आम्हाला शिकवतं. म्हणून वेड्यांना तुम्हाला मी एक लास्ट सांगतो की आरोग्य हीच खरी धनसंपदा, हेल्थ is wealth. So आपण आरोग्य म्हणजे अध्यात्माकडे जर वळायचं असेल तर स्वतःचं आरोग्य, स्वतःची लाईफस्टाईल ही बदलते. फक्त आपण अध्यात्माला म्हणजे आमच्याकडे वारकरी संप्रदायामध्ये म्हणतात की ग्रामीण भागामध्ये आमचा भाऊ गेला टाळकुट्या.
टाळघुटा. तो विचार करतो घरी ही बडबड कटकट ऐकण्यापेक्षा आपलं मंदिरात जाऊन नामस्मरण केलं तर डोकं तरी शांत राहील. बरोबर आहे का नाही? आणि पुण्यामध्ये असं असतं की हेड मसाज करण्यासाठी पाचशे रुपये, हजार रुपये अर्धा तास, एक एक तासाचे लोक देतात. पण आमचा ग्रामीण भागातला व्यक्ती आहे ना, तो काय करतो? नामस्मरण करतो, प्रेफरन्स जास्त, किंवा एखाद्या वयस्कर आजोबांशी गप्पा मारतो आणि त्याचं मन हलकं करून टाकतो. त्या आजोबांनाही बरं वाटतं आणि ह्यालाही बरं वाटतं. कटकटी बसून मुक्तता. आणि घरामध्ये जे वाद वाढणारे होतात ते कुठंतरी थांबतात, कंट्रोल होतात. आहे की नाही? याला जीवन म्हणतात. आपण कुठं स्टँड घेतला पाहिजे, कुठं स्टॉप घेतला पाहिजे ते आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून आयुष्यात अध्यात्म हे जगायला शिकवतं. अरे वेड्यांनो, अध्यात्म हे जगायला शिकवतं. अध्यात्म हे अंधश्रद्धा नाही. ते श्रद्धेच्या भावनेतून ज्यावेळेस पाहाल, त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन जोडाल, त्याच्याकडे प्रेम भावनेने पाहाल, त्याच्यावर प्रेम कराल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडलेला असेल. हे मी वन एक हजार एक टक्के सांगतो. One thousand and one percent I am sure about that thoughts, about my thoughts. Okay, thank you. Please subscribe करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye bye.